राम राम भावांनो बहिणींनो. तुम्ही म्हणता ना आज लय दिवसातून नानी व्हिडिओ करू राहिले. आता काय करता, वेळच भेटत नाही अहो. पाहुण्याकडे गेलो होतो काल, परवा दिवशी गेलो होतो. म्हणजे त्यांचे तर कार्यक्रम होता, सत्यनारायणची पूजा, सवसनी असा कार्यक्रम होता, मग गेलो होतो तिकडं. त्याच्यामुळे वेळच नाही भेटला अहो व्हिडिओ करायला. तेवढं मुद्द्याचं काय सांगायचं होतं, जेवण का म्हणजे सवसनी जेवायला बसल्या का व्हिडिओ करायचा होता मला, पण असं झालं का ध्यानातच नाही राहिलं. मी म्हणलं <clears throat> करीन करीन, हे पण म्हणले ते कर म्हण तुला करायचं तर, पण नेमकं जेवायला बसलं इतकी गडबड झाली सगळ्या बायांची ना. कोण म्हणतं ताटा करा, कोण म्हणतं आमकं करा, कोण म्हणतं तमकं करा. हे सर पडून गेला व्हिडिओ करायचा. नाही तर सवसनी जेवायच्या वेळेस, ताटा करायच्या वेळेस इतकं भारी झाला असता ना व्हिडिओ, पण मग ध्यानात नाही राहिलं. त्याच्यामुळं ते नाना भाऊ पण म्हणले तुमचे का, अरे तुला व्हिडिओ करायचा होता ना, माझ्या ध्यानात होतं. म्हणलं मग तुम्ही मला ध्यान करून द्यायचं ना, त्यांनी मला ध्यानच करून नाही दिलं अहो. मग गेलं राहिलं तर व्हिडिओ करायचंच. मग काय आज आता म्हणलं करावं व्हिडिओ, बोला आपल्या भावा बहिणींसंग, सांगावं त्यांना आमचं काय चाललं काय नाही. या जेवायला सकाळचे 10 10:30 वाजलेले, जेवण करू राहिले मी. टमाट्याचं कालवण आहे, टमाट्याचं कालवण आहे, बाजरीच्या भाकरी आहे, पापड आहे. इकडं शेगडीवर दूध तापू राहिलंय. नाही तर मग कोणाला जर दूध भाकर आवडत असली, बा घरची बाजरी आहे, मस्त घरचं दूध आहे, आबा लाल जरा तापलेलं आहे, सायले भारी आलेली आहे. या दूध भाकर खायला मस्त, त्यांना आवडत असेल तिने नक्की या. दाद्या बोल रे,
राम राम, या जेवायला.
बोल ना.
मला एवढंच येतं. जेवायला या.
दादा आहे ना आमचा, त्याला आहे ना लई लाज वाटते बोलायची, नुसतं हसतो. त्याला म्हणलं ना अरे बोल बोल, नाही बोलत तो. म्हणतो मला एवढंच येतं बोलता. अरे तुला लयच बोलता येतं ना, असं कसं काय म्हणतो तू? अरे आपले भाऊ बहीण पण म्हणत होते काही काही का तुमच्या मुलाला कमून नाही घेते तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणून. पण मग बघ बरं तू बोलत नाही, मग हे असा करतो तू बोलत नाही ना, म्हणून आम्ही व्हिडिओमध्ये त्याला घेत नाही. तो म्हणतो नको तुमचे तुम्हीच करा व्हिडिओ, म्हणून मग आमचं आमचं चालत आहे राड गाड ग. काय नाही मग आता तुमच्या नाना भाऊचं पायाचं ऑपरेशन करायचं आहे. माझ्या पण पाय मुरगा आलाय, माझा लय पाय सुजलाय. हे बघा तुम्हाला दाखवते बरं का मी, हे बघा पाय सुजलाय, चप्पल घसरून पडले मी पण. म्हणजे अडचणी कशा आहे बघा बरं का, चौकून हे बघा इथं सुजलंय असं. अडचणी अशा चौकून येत्या. बरं त्यांचा उजवाच पाय आहे, माझा उजवाच पाय आहे. माझा हात तर उजवा दुखतच होता अगोदरपासूनच, पण पाय नेमकं असं चप्पल सरकली पडली मी. नुसतं उलशीक चप्पल सटकायचं नाही मग झालं, लगेच पडले. हे म्हणते तुला नीट चालता येत नाही, असं कसं काय.
त्यावरून म्हणते काय माहिती का मला भावा बहिणीनं, म्हणजे मुद्द्याचं असं सांगायचं आहे मला का मी पडते बरं का. मी मस्त रानात पडले असं, निध पडले असं, मी पाय सरकला का पडते. तर ते काय म्हणताय माहिती आहे का मला, तुला मी निवडणुकीला कधीच उभं करणार नाही कारण तू कायम पडती. सांगा भावा बहिणींनो, आता जर काय सरकून आता कोणी पडू शकतं चिखलात म्हणा, कोणाचा पाय सरकला म्हणा, किंवा बांधावर बांध छोटा आहे मग गवतात बांधाचं कळालं नाही मग पाय सरकून पडतच ना माणूस, साहजिक आहे ना, पाय सरकला म्हणजे पडणारच. आणि ते म्हणतात तुला मी कधीच इलेक्शनला उभी करणार नाही, कायम तू कायम पडती. तर तिथं केल्या उभं का जर राहिलं तुझं घेतलंय तुला उभं केलं तिथं सुद्धा पडशील म्हणत्या तुम्ही. मग बघा आता भावा बहिणीनं मी पडन का हो, का येईन निवडून? हं, मी तर म्हणते भाऊ माझ्या स्वभावावरून मी सांगते, शिवाय ना त्यांचा पण स्वभाव चांगला, ते कधी कोणाला उद्धटवाणी बोलती नाही काय नाही, त्याच्यामुळे मी निवडून येऊ शकते बरं का. इकडं जरी पडले ना मी पाय घसरून, पण निवडणुकीत नक्की निवडून येईन मी, मला असं माझी गॅरंटी आहे का बुवा मी निवडून येऊ शकते, कारण मी कोणा संगत वाईट नाही. हं, आहे का भावा बहिणीनं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. या जेवायला मग. हां, मस्त कालवण केलेलं आहे टमाट्याचं, काला गेला आहे, खाऊ राहिले, भूक लागली होती आज. नाना भाऊचं जेवण झालं तुमच्या, मी भाकरी करीत होते तेच गावातून आले, त्यांना म्हणलं घ्या जेवण करून गरम गरम. आणि दाद्याला म्हणत होते अरे जेवायला चाल जेवायला चाल, तो क्रिकेट खेळत बसला कृष्णा संग. आणि मी म्हणलं का अरे चाल दादा जेवायला, तो आमचा कृष्ण आहे माझ्या जावाचा मुलगा आहे, तो काय म्हणतो अहो काकी थांबा आमची एवढी बॅटिंग होऊ द्या. म्हणलं अरे पण तुला तर लई भूक लागली होती जेवायला. मग कृष्ण म्हणतो काकी काय कालवण केलं, म्हणलं केलंय तंबट. म्हणलं ये जेवायला तू पण. तो म्हणतो नाही मी जेवलो. मग असं चाललंय आमचं वालं. हां या जेवायला मग. मी जेवण करू राहिले, तुम्ही म्हणता का नानी एकटं जेवण करू राहिल्या आणि आम्हाला म्हणत्या का नुसतं या जेवायला या जेवायला. त्या पुरणाच्या पोळ्या पण आहे बरं का, पण आहे का कालची आहे ती पोळी, मग त्याच्यामुळे मी गरमच नाही केली. पुरण पण आणलेलं होतं काल तिकडून, बहिणीची पुरण पण आणलेलं होतं, आणि सार आणलेला होता, भजे आणलेले होते, पोळ्या पण आणलेल्या होत्या, पण रात्री नाही केल्या. मग गरम गरम फ्रीजमध्ये तसंच ठेवलेलं आहे पुरण. मुलगी काय म्हणती का अगं मम्मा तू बाजरीची भाकरी करू राहिली, मला गरम गरम पोळी खायची होती. मी म्हणलं दे पीठ मळून मग तू, मी भाकरी करते. तर ती म्हणती नाही बाई मी नाही मळणार. मग म्हणलं जाऊ दे संध्याकाळी करून देईन तुला गरम गरम पोळी.
मग गाय आता मला चाललंय तर आद्या गाय सोडितो का कोण गाय सोडितोय पाहावं लागन. आता गाय सोडावं लागतील नाही तर चरायला. गायांचं आवरायचं आहे, अजून गायला पाणी पाजायचं आहे. टॉयलेटचं काम पूर्ण झालं का आता आज यायला बसला तो माणूस. एवढं असं झालंय टॉयलेटचं काम. ते प्लंबिंगवाला येणार आहे आणि फडचीवाला पण येणार आहे. हे म्हणले मी फडचीवाल्याला फोन केला आहे, तो म्हणे येतो या 10-11 वाजता. मग आता त्याचं झालं का ते नळ्या बिळ्या फिट झाल्या का मग फडचीवाला येणार आहे. मग ते झालं का मग नाना बोलला तुमच्या दवाखान्यात जायचं आहे ऑपरेशन करायला. म्हणलं मग तेवढं झाल्यावर मग ऑपरेशनचं कसं आहे, डॉक्टर म्हणे 1.5-2 महिने तुम्हाला खाली बसता येणार नाही, म्हणून ते कमोड बिमोड बसून घ्यायचं आहे. म्हणलं मग गुडघ्याचं पण काम आहे ना हो, गुडघा वाकवायचंच नाही आहे. आणि मग असं चाललंय, मग असं वातावरण आहे आमच्याकडं. बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी चर्चा कशी वाटली तुम्हाला? <laughs> जेवता जेवता चर्चा केली मी. बघा तुम्हाला कसं वाटलं कसं नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. राम राम.